Good morning friends, welcome to the new vlog. पूजाचं सकाळी सकाळी आज एक पार्सल आलं आहे आणि ते काय आहे?
काय असेल?
कपडाच आहे काहीतरी, टॉप असेल,
पण काय असेल? हरलास.
खुशीचे कवर, रोडचे कवर. कोणत्या कोणत्या गोष्टीत खुश होतात ना. एक रोडचे कवर आले त्याच्यामध्ये खुश. मला वाटलं काहीतरी गॅस कर विस्कर बोलते म्हणजे काहीतरी मोठा असेल काहीतरी.
पण त्याची नॉड कुठे आहे?
अरे अरे अरे,
या सगळ्याच बाबतीत माझ्या ना हे होतंय, या स्कॅम होतोय.
स्कॅम नाही ते नॉट नसेल याला मग.
नाही, नॉड आहे बाबा, हे काय.
मॅडम तुम्ही जर हे पहिलं बघितलं असतं प्रोडक्ट सोबत काय काय येणार आहे तर तुम्हाला समजलं असतं. Strings comes with the cover? No, you can use the old lower strings.
फक्त तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी ह्याच्यासाठीच बोलते पूजा, कारण की मी तिला सकाळपासून पाठी लागलोय, पूजा चल वोट करायला, चल वोट करायला. ती जास्त काय खास इंटरेस्टेड नव्हती, बट समजून समजून पाठी लागून लागून शेवटी ती रेडी झाली एकदाची आणि आता तयारी करते. आता मी तर तयार झालोय वोटिंग करायला, मला तर बँड्राला जावं लागेल फ्रेंड्स, बट केलं पाहिजे ना, आपण आपला अधिकार आहे तो मिस नाही केला पाहिजे. तिला म्हटलं चल इंटरेस्टेड नाहीये तर ऍटलिस्ट डक वरती क्लिक कर, खाली जो ऑप्शन असतो की कुणालाच वोट नाही करायचं पाहिजे तर ते कर, बट चल तुझी रिस्पॉन्सिबिलिटी ती पूर्ण कर. तर ते आता झाले रेडी. आता आता झालं एवढंच की मी निघालो होतो आणि मी पाणी जाताना कधी पण घरातून निघताना बाहेर मी पाणी पितो, तर मी पाणी पियत होतो तर ना तितक्यात मला मला आवाज येते ब्रश करता करता. मी म्हटलं अरे काय झालं, मग मी समजून गेलो की बोलते थांब मला पण यायचं करून. का हसायला आला ना की जी व्यक्ती सकाळपासून नाही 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 बोलते, आता ती तुझी मन मनाशी तिने तयारी केली. And I am very proud of you. तुला सिरियसली वाटतं आज मिक्सरवाल्याचं दुकान चालू असणार आहे?
असलं तर असलं ना, बघू.
मिक्सर रिपेअर करायला घेऊन निघाली इलेक्शनच्या दिवशी. झाली तयारी? अरे वा, कोणीतरी एकदम फ्रेश फ्रेश दिसतंय, टिक्का इक्का पावडर वॉर्डर लावून. अरे वा, अरे बेटा खूप सुंदर. रे छुंदू, डॅडाचा छुंदू रे छुंदू आहे, डॅडाची छुंदू रे छुंदू. पूजा छुंदू म्हणजे काय
नाही.
तुला खरंच नाही माहिती?
काय?
सुंदर.
ओके. ए थांब जरा.
मग मी तिला बोलतो तसं, डॅडाची सुंदू रे सुंदू. ती पण डान्स करते.
हे टिकली छान लागली भाव्या. लिपस्टिक लाव, लिपस्टिक लाव.
हे नको तसं तसं. अच्छा ऍक्टिंग, ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग आहे.
तर लिपस्टिक धर, लिपस्टिक धर.
ते ह्याच्यासाठी ऍक्टिंग चालू आहे कारण की डोक्यावरती क्लिप लावली आहे ना भाव्याने, ती काढू नये म्हणून आहे ना पूजा.
चल चप्पल घाल, चल. चप्पल कुठे तुझी?
वोटिंग करायला भाई जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट वरती ओढणी घेऊन चाललाय. चावी घेतली का एक्स्ट्रा? ठीक आहे चल आलो मी. पूजा गेली आणि फोन ती आज घरीच विसरून गेली. आता मी तर नेतो हा फोन खिशात टाकतो, बट ती आता खाली गेल्यावरती तिला आठवेल माझा फोन राहून गेला, तेव्हा मी तिला फोन काढून दाखवेल. आपल्या पण राहतात लक्षात बऱ्यापैकी. आपण नेहमी शेवटी निघतो घरातून, कारण की सगळं काय बंद बिंद करून चेक करून. हा लक्षात आलं, हा आणतो. चला कसले इतकं ऊन पडलंय तर म्हणतो नको कॅब घेऊनच आहे. तर पूजा गेली भाव्यासाठी कॅब आणायला. है ना बेटा, कॅब पाहिजे ना तुला?
गाड़ी में बैठ जा, नहीं जाने का क्यों बेटा?
तू कधी आली गावावरून?
चाल बाय.
तीन नंबर.
Bye bye bye.
तुम्ही जाताना कुठं सोडता एकटीला?
हम्म
तुम्ही जाताना कुठं सोडता?
तिची टोपी राहिली ना घरी ते.
हा, अच्छा अच्छा. टाटा.
चला बसले, चला बाबा, बाय बाय.
अच्छा.
पावसाळा आला, ते खड्डे बुजवले होते मागे, नाही बुजवलेले ते खड्डे नाही बुजवले आहेत.
हे सगळ्यात मला
तिथे पावसातून किती प्रॉब्लेम होणार जरा विचार कर. तिथे एकतर पाणी भरतं, गुडघ्यापर्यंत तरी पाणी भरतं जरा मोठा पाऊस आला. कळणार नाही गाडी कुठच्या कुठे अडकून राहणार किंवा चालताना माणूस तिथे पडणार. याच्या अगोदर दक्षता त्यांना घ्यायला नको.
फ्रेंड्स, ही जेवढी पण आता बडबड चालू आहे पूजाची, ती ह्याच्यासाठीच आहे, कारण की थोडासा फोर्स केलं की चल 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 वोट करायला. मला माझं दे आयडी कार्ड.
काय अरे असू दे, मी येणार आहे का तिथेच राहणार आहे?
अरे उगाच दोन दोन वोटर I D आहेत म्हणून पकडलं बिकडलं तर
हर्षार तुझे ना थिंकिंग.
टेन्शन नाही, सिक्युअर राहायला विचार करतो.
चल चल आले me.
Thank you, all the best. पूजाचं centre जसं की इथे पडतंय, तर पूजा गेली आतमध्ये. हा पण एवढंच की वाटतं मला तिचं हे वोटर कार्ड किंवा काहीतरी मागतं ते वाटतं सेक चेकसाठी, त्याच्यामुळे थांबली सध्या गेटवर. पूजा ॲक्च्युली ह्याच एरियाची आहे फ्रेंड्स. गेली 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 आत गेली. तर पूजा ॲक्च्युली ह्याच एरियाची आहे म्हणून तिचं ही त्याची पूजाची शाळा बालविकास, ही जी पाटी आहे ती पूजाची शाळा आहे फ्रेंड्स. आणि ह्याच्यातच तिचं नाव पण आलंय वोटिंग इलेक्शनसाठी. सकाळीच ॲप्लिकेशनवरून चेक केलं होतं तिने एका की कोणतं सेंटर आलंय वगैरे काय ते, त्याच्यावरून तिला ते समजलंय. आता ती एच आर आहे आणि तिला कसले कसले ॲप्लिकेशन माहिती आहे तुम्हाला काय सांगू, कोणती गोष्ट कुठे चेक करायची काय करायची सगळं तिला माहिती आहे. बघू आता येईल वोट करून थोड्या वेळात. परत का आली?
ठेवायचंय, मोबाईल अलाउड नाहीये.
घेऊन नाही जायचं.
आले नाही
अच्छा, ऑल the बेस्ट, चांगली परीक्षा द्या. अच्छा, त्याच्यामुळे थांबवलं होतं. मला वाटलं का थांबवतं ते. मॅडम आले आहेत वोट करून.
त्यामध्ये.
काय?
किती सारे होते बा,
अरे वा, congrats Pooja, congrats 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 congrats. जा, ऑप्शन्स पकडिला तू केला ना बस.
किती सारं होते यार तिथे.
तर फ्रेंड्स, पूजानी करून टाकले तिच्या लाईफमधलं फर्स्ट वोटिंग, आणि ते पण थोडंफार तिच्या नवऱ्याच्या फोर्स करण्यामुळे. But I am very proud proud of her. Very good.
Clip कुठायचं पुढे टाकलं.
Clip तिने काढून टाकला, ते पिशवीत ठेवलं मी.
हा चल आता
मी हेल्मेट काढलं तर तिने पण टोपी काढली. आता
घरी तुझं वोटिंग करून येतो.
मी एकटा जाऊ?
ऑब्विसली नो.
पूजा, मी फोन मी फोन कुणाकडे देऊ पकडायला?
माझ्या तर मी बोलली फॅमिली मेंबर आले करून म्हणून मी दिला, अदरवाईज नाही कोणाला तर घेऊन जाऊ शकतो, अलाउड आहे. मिक्सरवाला
नाहीये, सगळं बंद आहे पूजा.
आई आहे, पाठी दुकानं चालू आहे.
तुला भेटलं लगेच बूथ तुझा?
हो तिथे गर्दी नव्हती.
अरे वा. आणि हा फ्रेंड्स ऍक्च्युली पूजाचा एरिया आहे जिथं आपण कधी पण मार्केटमध्ये येत जा करत असतो. आणि मला वाटलं तुझे मम्मी पप्पा भेटले असते इथे तर. अरे वा, हे तर एकदम तिच्या घराजवळच आहे. This is Pooja's actual area. हा पूजा,
मला भेटून आले,
जा हिला पण घेऊन जा. तर आता तिच्या तिथं फ्रेंडचं पार्लर पण आहे, तर तिला जस्ट भेटून येते ती. किती वेळ लावते?
मग सगळे भेटले होते, मी बोलत होते ना.
बरं आहे, चला बसा. तर पूजा कॅब विसरून गेली भाव्याची, तर भाव्याला असं पाठी बसून गेले.
चल
बसले.
हा बस चल बाय कर.
टाटा टाटा टाटा. चला निघायचं.
ए बाय.
तू कॅडबरी फोडली कोणी, कुठून घेतली?
इथे कॅब अंक्याने दिली ना, ते शर्टाला पण तुझ्या लागली,
का रे तसं?
बाबाने खाल्ली ती लागली. चल यार, का गं थांबवतोय मध्ये मध्ये?
ए आता तू इथं तू थांबायला बोलली, हे दुकान बंद आहे मिक्सरचं.
नाही मग बळवायची होती ना.
मिक्सर घेऊन आली इलेक्शनच्या दिवशी रिपेअर करायला.
दुकानं बंद आहेत पण ते इलेक्शनसाठी नाही, दुपारच्या वेळेस ती दुकानं तशी पण बंदच असते, तुला माहिती. स्कूटी कशी आणणार?
कुठे कशी आणणार? मी पायाने ढकलत नाही.
बाब्याचं घे
बाय बाय बेटा, बाय बाय. जा जा जा, मम्मा गेली बघ जा. आपण असं पायाने स्कूटी पुढे ढकलत ढकलत नाही. सो फ्रेंड्स, पूजा ऍक्च्युली घरीच थांबते, ऊन पडलंय खूप आणि भाव्या पण आहे. तर म्हणजे इथून आता आपण बँड्राला जाणार स्कूटीने परत, जास्त कडाक्याचं ऊन पडलंय. पूजा
पाण्याची बॉटल.
नको राहू दे ते.
नको राहू दे, चल बाय. कशाला? हाय बुकू, हाय बाब्या, हळू फेक, चल बाय बाय. मी चाललोय आता बँड्राला, आता हे घरीच थांबतील, तर आपण लवकर लवकर जाऊ, नाही तर मग वाजत आहेत friends two forty. At least चार वाजेपर्यंत आपण वोट करून रिटर्न घरी येऊ. वोटिंग सेंटरच्या इथं तर पोहोचलो आपण फ्रेंड्स, पण एवढंच की पहिला ते रिसीट घ्यावी लागेल ज्यात आपलं ते व- सगळे डिटेल्स वगैरे येतात ती. आणि हा आपला एरिया, पण इथे कोणी बसला ना ॲक्च्युली टेबल घेऊन, जसे पहिले बसलेले असायचे. आता ते शोधावं लागेल रिसीट कुठं भेटते ते. अरे ते हे आपलं रिसीट कुठं भेटते ते आपली चिठ्ठी वगैरे नाही तिकडे तिकडे नाही कोणी, गार्डनच्या इथं पण एरियाच्या पाठच्या साईडला आहे, तिथे चेक करू एकदा.
बघ ना इथे बिल्डिंग खाली तुमच्या तिकडे नाही का? इथे बघ ना.
मला बरी आहे, मी कुठे जाऊ? मी इकडे आलेला ना तेव्हा.
काय नाही. हां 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 कॉलनीमध्ये
हा.
फ्रेंड्स आहे वाटतं भेटला. एवढंच घेऊन जायचं
हा, त्यांच्याकडे फोन नाही अलाउड आहे.
आतमध्ये.
नाही.
Thanks. तुझं नाव?
माझं नाव सुनंदा संजय पारकर.
हां, thanks Sunanda, bye. तर रिसीट तर भेटली फ्रेंड्स, आता जाऊ पटपट वोट करून येऊ आपण. तर जो पाठचा गेट आहे त्याच्यापासून आपल्याला बाईक वगैरे आतमध्ये आणणं अलाउड नाही, आणि प्लस जो आतला गेट आहे त्याच्या आतमध्ये फोन अलाउड नाही. टीचर कैसे आप कैसे?
हेलो, कैसा है? हाँ, fine.
Two thirty one कहाँ पर है अभी?
Two thirty one आगे, हाँ.
तो अंदर है, थर्टी टू है वहाँ पे, आगे है.
आगे देखना.
आपला जो बूथ होता फ्रेंड्स नंबर, त्याच्यामधून मला काही रिसीट भेटले. आता ही रिसीट घेऊन मला आज जायचं आहे आणि फोन बंद करावा लागेल. तर फ्रेंड्स वोट पण करून झाला आणि आपली प्रोसिजर पण झाली सगळी. आणि एवढंच की हा जो पाठचा बूथ आहे ना, म्हणजे इथे इथेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे येत होते. परत सगळं आपल्या आसपासच ह्याच्याच पाठी म्हणजे मातोश्री बंगला देखील आहे आणि याच साईडला रामदास आठवलेंचा बंगलो देखील आहे. आणि आहेत अजून खूप सारे नोन सेलिब्रिटीज आणि पॉलिटिशियन्स वगैरे, ते सगळेच येतात. एवढंच की ते सकाळी येऊन जातात तेव्हा जास्त भीड असते, मीडियावाले पण असतात, सिक्युरिटी पण असते. आता हा आपण आलोय दुपारच्या टायमाला, त्यामुळे जास्त काय नव्हतं. आता निघू पटपट घरी, कारण की ऊन पण खूप पडले. मम्मीकडे जाणार होतो पण मम्मीकडे आता नको जायला, because गेलो तर मम्मी थांबून ठेवेल, संध्याकाळ होईल. तर let's go home back now. बिल्डिंगमध्ये तर आपण पोहोचलोय फ्रेंड्स, आणि ते पण पावणे चार वाजताच लवकर पोहोचलोय, जाऊन आलो पटपट. आपण एक काम करू, मॅगडीमध्ये जाऊ, काहीतरी पार्सल घेऊ आणि मग घरी येऊ. पूजाला म्हटलं काय बनवू नको, दुपारी आराम कर.
दोन बर्गर आणि दोन फ्रेंच फ्राईज ऑफरमध्ये होते फ्रेंड्स, तर तेच आपण ऑर्डर केलं. I just wish की हे पूर्ण सीटच्या खाली क्रश नाही झालं पाहिजे. पूजा तर घरी झोपली असेल, त्यामुळे डिस्टर्ब वगैरे न करता मी म्हटलं पहिला काहीतरी खायला घेतो आणि नंतर आणि त्यानंतरच मग घरी जाऊया. किती झोप, किती गाढ बघते व्हिडिओमध्ये तू, किती बिझी झाली. तुला समजलं नाही मी आलेला? दरवाजा उघडलेला, पिक्चर चालू आहे, पिक्चर पिक्चर चालू आहे, पिक्चर चालू आहे. मॅक्सिकन मॅक्सिकन बर्गर आहे दोन आणि फ्रेंच फ्राईज आहे.
पण तू मॅगडी मध्ये गेलेला?
अरे म्हटलं आता घरी येऊन तू झोपले असशील, मग मी आलो पटकन, ड्राईव्ह थ्रू मधून आलो पटपट घेऊन.
हे तर काय
आता मला सांगते की सांगायचं ना पहिला, मला वाटलं काय बनवलं नाहीस म्हणून मी आणलं.
जेवण बनवलंय, मला नाही माहिती. आता ऑब्विस मी घरात आहे म्हणजे बनवणारच ना जेवण.
काय बनवलं?
डाळ भात.
अच्छा ठीक आहे, राहू दे आतासाठी बर्गर खाऊया, रात्रीसाठी पण बर्गर खाऊया आपण. मम्मानी पण केलं तर. वेळ झाली जेवणाची फ्रेंड्स रात्रीची. पूजा पण जेवते आणि आपल्यासोबत आज एक मोठा माणूस पण जेवायला बसलाय सेपरेट. तर तो त्याचं त्याचं डाळ भात खातोय, पूजा डाळ भात खाते आणि मी खातोय.
बिर्याणी. त्याला माझ्या हातचं जेवण आवडत नाही ना.
अरे काय
त्याला ऍक्च्युली घरचं जेवण आवडत नाही, त्याला बाहेरचंच खायचं असतं. खा, आम्ही आमचं करून खातो. तू तुझं बाहेरचं नेहमीचं पार्सल आहे.
कधी कधी खायचं मन करतं म्हणून थोडंसं. तसं तिला बोललो असतो तिने पण बनवलं असतं, पण एवढंच की आता तिला सांगितलं की मग ती काम करत बसणार हे ते, त्या आतमध्ये खूप गरम होतं. बघू एसीचा विचार चालू आहे, बट काय म्हणणार तुझ्या एसी इतक्यात नको ना. घे घे मम्मा, फ्रेंचला दे बेटा पाणी. क्या फ्रेंच पाणी घ्या, पाणी घ्या फ्रेंच पाणी. सॉरी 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 बेटा, कशाला तसं पूर्ण पाणी उडालं मम्मीच्या प्लेटमध्ये. हमेशाच आहे बिचारी जेवायला बसते तर काही ना काहीतरी होत राहतं हमेशा. बेटा मम्मी सोबत काय ना काहीतरी असं करते, असली काही मस्ती करते ना, त्याच्यानंतर अजून खेळायला लागते ना. जेवणासोबतच आपण आज बघतोय the railway man Netflix वरती. आजचं सॉन्ग ऑफ the day थोडंसं पॅट्रियोटिक फ्रेंड्स. मैं रहूं या ना रहूं भारत ये रहना चाहिए, देश से है प्यार तो ना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ये रहना चाहिए. मम्मी सगळं जे पाणी सांडलंय ते क्लीन करून टाकते आणि भाव्या आता दुसऱ्या मस्तीची तयारी करते ना बेटा. हा मम्माने क्लीन केलं बेटा, मम्माने क्लीन केलं ना. मला thank you बोला. Thank you mamma.
मम्माला thank you बोल आणि सॉरी पण बोल मम्माला. पूजा. तर फ्रेंड्स, वेळ झाली आजचा ब्लॉग पूर्ण करण्याची. नको बेटा, मी पकडतोय. पूजा, कसं होतं आज तुझं वोटिंग करणं? हे लाईफचा फर्स्ट टाइम वोटिंग होतं की अगोदर केलंय?
केलंय अगोदर.
अगोदर केलं. मग आता हे लग्नानंतरच पहिल्यांदा केलं तर म्हणजे ऑफकोर्स तो टर्मच तेवढा आहे की आज पहिल्यांदा केलं त्यांनी. कसं वाटलं? How did you felt?
ठीक, मला एवढं काही चेंज नाही वाटलं.
मला देखील फ्रेंड्स बरं वाटलं की मी म्हणजे जे आपली रिस्पॉन्सिबिलिटी होती ती एक पार पाडली वोटिंगची. आणि येस, चहाला माझं कुठं गेलं? दोघं देखील वोट करून आलो आहोत फ्रेंड्स. आता आम्ही ते आपण एकमेकांशी आम्ही डिस्कस केलं कुणाला वोट केलं काय नाही. आता in to inside the family चालतंच, right? But we took right decision. थोडंसं वेगळं वेगळं केलं एवढं सांगू शकतो आपण. होप सो फ्रेंड्स, तुम्ही देखील वोट केला असेल जर तुमचं एज पण व्हॅलिड आहे वोटिंगसाठी. May the best one win, जे आपल्या भारतासाठी चांगलं ठरेल. Thank you so much for watching friends. इतका वेळ दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. नक्की कमेंट करून कळवा. मध्येच काय तरी चावायला जात चाव, रोज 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 चाव म्याव करायचं. <laughs> भेटू फ्रेंड्स उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. बघू, bye
Bye.
bye, take care friends, bye. हे बघा फ्रेंड्स, आम्ही वोट केलं. बाब्या, तू दाखव वोट केलेलं. पण बाब्यानी पण वोट केलं बघा. Very good, very good. कसं काय झालं आपल्या
अरे यार, नेकलेस हा तो बोलला, म्हणजे दुकानदाराला फोन केला पण त्याला पण माहिती नाही तो राहिलाय की नाही, कारण का त्याचं शॉप बंद होतं.
द्या. आणि त्यात आपल्याला रिअलाइज कधी झाली ही गोष्ट आपण नाही म्हणजे आपण ते बँगल्स आहेत की पिशवी आपण रात्री अकरा बारा वाजता पिशवी चेक करायला घेतली काय काय घेतलं ते.
व्हिडिओ बघितल्यावर.
आणि जेव्हा समजलं की नाहीये तेव्हा मग आपण व्हिडिओ चेक केला की काय नेमकं आपल्याला त्यांनी दिलं होतं की नाही, किंवा तिथे राहून गेलं का. <laughs> व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड बेटा.
काय होतं?
उशीर झालेला रात्रीचा म्हणून आपण काय त्यांना फोन कॉल केला नाही.
आज केला सकाळी, त्यांनाच माहिती नाही, त्यांचं शॉप बंद होता.
आज बंद होतं इलेक्शनसाठी. तर उद्या एकदा कॉल करून पूजा परत कन्फर्म करेल, नाही तर मी तरी कन्फर्म करू आणि मग बघू काय होतंय ते. नाहीच जर भेटला नसेलच त्यांच्याकडे तर मग दुसरा घेऊ आपण. हा पूजा,
दुसरा कसा यार हर्ष, पैसे माझे वेस्ट ना.
हा तर मग नाहीच भेटलं तर.
जाऊ दे मग काय, जुना आहे तुम्ही घालेल, नवीन नाही घेणार.
आणि त्यात उद्या दुसरं पण एक काम आहे आपल्याला, मिक्सर रिपेअर करायचा भाव्याला.
कोथिंबीर आलेली आवडत नाही, टोमॅटो, हा टोमॅटो आलेला आवडत नाही.
हे नव्हतं माहिती मला. परफॉर्मन्स बघा, परफॉर्मन्स. जेवण जेवण. <laughs> ए हर्ष, चला.
काय?
फुल टाइमपास आहे रात्रीचा, फुल टाइमपास आहे.